Rashtraya Swaha.
हा hindu समाज एकत्र करण्यासाठी आयुष्य काढलं माणसाने. अंदमानचं पर्व संपल्यानंतरचे जे savarkar आहेत ते संपूर्णपणे hindu समाज एक करण्यासाठी, hindutva हेच राष्ट्रीयत्व व्हायला पाहिजे या देशाचं, कारण इथला बहुसंख्य समाज हा hindu धर्मी आहे. hindu धर्माचा जन्म ज्या मातीत झाला आहे ते राष्ट्र hindu राष्ट्रच असायला पाहिजे. हा जगाचा नियम आहे. जपान जॅपनीज लोकांचा आहे, मुसलमान जपानमध्ये पण राहतात, अमेरिकेत तर कुठल्या देशात मुसलमान राहत नाहीत असं एक तरी देश आहे का? नाही. पण अमेरिकेत राहणाऱ्या मुसलमानाला हे मान्य आहे की हा देश अमेरिकन लोकांचा आहे, इथली घटना, इथलं संविधान हे अमेरिकन लोकांच्या म्हणजे तिथल्या बहुसंख्याकांचा विचार करून, त्यांच्या भल्याचा विचार करून तिथली घटना, संविधान, कायदे कानून बनवलेला आहे. तेव्हा अमेरिकेत राहायचं असेल तर मला त्यांच्याप्रमाणे राहावं लागेल. अमेरिकेतल्या मशिदीवर मला भोंगा लावता येणार नाही, अमेरिकेमध्ये रस्त्यावर मला नमाज पडता येणार नाही, इंग्लंडमध्ये मला हे राज्य ब्रिटिशांचं आहे हे मान्य करून राहावं लागेल, फ्रान्समध्ये फ्रेंचांचं राज्य आहे हे मान्य करून राहावं लागेल, जपानमध्ये जॅपनीजांचं आहे, स्पेनमध्ये स्पॅनिश लोकांचं आहे, रशियामध्ये रशियन लोकांचं आहे. फक्त भारतामध्येच हे हिंदूंचं नाही. बरं, विश्वामध्ये एखाद्या फर्नांडिसला इथनं हाकललं तर शंभर एक देश आहेत ख्रिश्चन कंट्री, त्यांच्या धर्माचे शंभर एक देश आहेत. एखाद्या अब्दुल्लाला इथनं हाकललं तर पंचावन्न मुस्लिम कंट्रीज आहेत. एखाद्या शिंदेला, पवारला, पोंक्षेला हाकललं तर कोण आहे तुम्हाला घ्यायला? कुठला देश आहे हिंदूंचा स्वतःच्या हक्काचा? एक पण नाही. मग जो एक आहे ते सांभाळायला नको. मग जे जे सर्वोत्तम आहे ते इथे आहे. जे जे उत्तम उदात्त उन्नत महन मधुरतेचे स्वतंत्रते भगवती, काय लिहिलंय savarkar आंनी? कुणाचं वर्णन आहे? जग आपल्याकडे बघतंय. हा संपूर्ण विश्वाच्या लोकसंख्येमध्ये hindu किती टक्के आहे? सर्वात अल्पसंख्य माहिती आहे ना, पंधरा टक्के आहोत आपण. म्हणजे जगामध्ये टिकून राहायचं असेल पंधरा टक्क्यांनी तर एक अल्पसंख्याकांचा एक नियम असतो. म्हणजे जे मराठी लोक इथे आता एकमेकांचं थोबाड पण बघत नसतील, पिंपरी चिंचवडमध्ये एकमेक समोरून निघून जातात, बघत पण नाहीत एकमेकांकडं, पण तेच दोघं जेव्हा अमेरिकेत भेटतात तेव्हा अचानक इतकी वर्ष मित्र असल्यासारखे भेटतात. हा अल्पसंख्याकांचा नियम आहे. जेव्हा तुम्ही अल्पसंख्य असताना जिथे तिथे तुम्ही पटकन एकमेकाला पकडता.
इथे आल्यावर मात्र तुम्ही वर्षानुवर्ष सकाळी मॉर्निंग वॉकला ढुंकून हसत पण नाही चायला, थोबाड अशी पडलेली जातात. पण ते दोघं अमेरिकेत भेटले, इंग्लंडमध्ये भेटले, दुबईत भेटले. अरे अच्छा, हो मी तुम्हाला बघतो ना सकाळी, <laughs> अरे वा, कुठल्या हॉटेलवर उतरलाय, वा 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 वा, आपण एकत्र जेवायला, अरे इतकं झालं मैत्री. इथे पिंपरी चिंचवडमध्ये काय तोंड जरा सकाळ हसला असताच तर काय प्रॉब्लेम होता. हे अल्पसंख्याकांची मानसिकता आहे. मग आपण इथे बहुसंख्य आहोत म्हणून आपल्याला जो प्रश्न पडतो ना, ते कसे मेणबत्त्या घेऊन ते काय शुक्रवारी जातात ना, काय रविवारी काय ते ख्रिस्ती लोक जातात बघा, बरं मूर्तीपूजा मानत नाहीत, मग नुसतंच हवेमध्ये उभं राहावं ना मेणबत्त्या घेऊन. मूर्तीपूजा मानायची नाही, गॉड is everywhere, मग असं हवेतच नुसतं उभं राहायचं ना, ते समोर एक आकार कशाला पाहिजे तो क्रॉस? कधी विचार नाही करत तुम्ही? तुमच्यासारख्या मूर्ती आम्ही मानत नाही, मूर्तीपूजा आम्ही नाही होत, मग एक थडगं कशाला पाहिजे? आम्ही साडी नेसवतो अंबाबाईला, तुम्ही काय वेगळं करताय? तुम्ही चादर घालताय, आम्ही असा हार घालतो, ते फुलांची जाळी बनवून एक घालतात, म्हणजे चायला करतात सगळं आमच्यासारखंच. आम्ही उदबत्ती दिवा लावतो, ते परत ते काय ते त्यांचा येतो बघा सकाळी तो पीर कोणतो, तो धूरच सोडता ना तुम्ही पण. आम्ही मात्र मूर्तीपूजक. काय माहिती आहे तुम्हाला आमचं? त्यांना बरोबर माहिती आहे तुमचं काय ते, तुम्हाला माहीत नाही तुमचं काय ते. Problem is there. या सगळ्यात मुसलमानांना शिव्या देण्यात काही अर्थ नाही. hindu इतका झोपलेला आहे काय विचारूच नका. कुंभकर्णाचे बाप आहोत साला आपण. अरे असं वक्फ बोर्ड असा काय वा, असं काय बापाचा मालमत्ता आहे काय, हा कुठे जाऊन पाटी लावेल आणि होईल असं थोडंच असतं. ज्या दिवशी त्याच्या बिल्डिंगवर पाटी लागते ना तेव्हा आलं हो रे, वेळ निघून गेलेली असते. मग असं कसं पोरी पळ प्रेम करताना एवढं काय पोरीला कळत नाही काय? आमच्या पोरींना असं कसं होत नाही? जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे वाक्य बापाचं. पोरगी पळवल्यावर मग मात्र ते जमीन सरकलेली असते. मग घालवलेली दहा वर्ष लक्षात येतात की कोणीतरी दहा वर्षापूर्वी सांगत होतं की असा लव जिहाद असतो, आम्ही विश्वास नाही ठेवला, आम्ही विश्वासच ठेवत नाही.
सध्या वोट जिहाद, वोट जिहाद, काय वोट जिहाद माहिती आहे कोणाला? कसं माहीत असणार? कोणी सांगतच नाही. मला जिहाद म्हणजे काय कोणाला माहिती आहे? या महाराष्ट्रात जन्माला आलेल्या, या भारतात भारताच्या पण महाराष्ट्रात जन्म घेतलेल्या एका थोर सुपुत्राने हे सगळं लिहून ठेवलं आहे. savarkar आंनी लिहिलेलंच आहे. पण गंमत कशी आहे, savarkar आंनी सांगितलं म्हटलं की त्याच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. तो दृष्टिकोन असतो हा एका ब्राह्मणाने सांगितलं आहे. बरं, हे सांगणारा परत ब्राह्मण आहे. आपल्याकडे जो ब्राह्मण द्वेष पसरवला गेला आहे जाणीवपूर्वक.
Rashtrayswaha.